सदर प्रकरण हे कलम 302 अंतर्गत नंदकिशोर सव्वालाखे, त्याची पत्नी मोना सव्वालाखे यांच्याविरुद्ध त्यांनी नंदकिशोर या मुलांनी तिच्या आईला विठाबाई सव्वालाखे हिला तथाकथित तारखेला 15/4/2015 रोजी जेव्हा ती तिच्या घरी भेटायला आली होती एकलारी येथे बपेरावरनं, त्यावेळेस तिला घरी आली असताना तिचा मर्डर, मालमत्ते मिळवण्याकरता तिचा मर्डर करण्यात आला आणि तिला मर्डर करून तिची लाश जी होती ती आपल्या स्वयंपाक खोलीतील दिवाण पलंगाच्या पेटी पलंगमध्ये लपवून ठेवलेली होती. त्यात जेव्हा लोक तिच्या पतीला जेव्हा कळलं, ती जेव्हा परत घरी आली नाही, त्यामुळे त्यांनी शोधाशोध घेतलं. तेव्हा तिच्या संध्याकाळी 7 वाजता तिच्या आरोपीच्या घराचा शोध घेण्यात आलेला. त्या घरामध्ये ती शोध घेत असताना पेटी पलंगमध्ये तिची लाश आढळून आली आणि त्याच्यानंतर तपास यंत्रणेने तपास करून सर्व साक्षीदार आणि सर्व साक्षीदारांची साक्ष नोंदवून त्यामध्ये प्रकरण हे विद्यमान न्यायाधीश, जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आर पी पांडे यांच्या कोर्टात न्यायप्रविष्ट झालं. सदर न्यायालयामध्ये एकूण 13 साक्षीदार तपासून त्यामध्ये साक्षीदारांच्या साक्षीनुसार कोर्टाने सदर आरोपीविरुद्ध दोष सिद्ध केलं आणि त्यामध्ये त्यांना आजन्म कारावासाची शिक्षा दिली. कलम 302 अंतर्गत आजन्म कारावासाची शिक्षा तसेच 10,000 रुपये प्रत्येकी दंड, तसेच कलम 404 IPC याच्या अंतर्गत 3 वर्षाची शिक्षा आणि 3,000 रुपये दंड, तसंच कलम 201 IPC अंतर्गत आरोपींना 3 वर्षाची शिक्षा आणि 3,000 रुपये दंड प्रत्येकी अशी शिक्षा सुनावली.